जैना शेठ मधील भिंगारी आणि उमेश शेठ मऊ पनवेल यांचे देखील आगमन झाले, त्यांचे देखील मनपूर्वक सूचित स्वागत.
सुटली विंजरची प्रेक्षणीय शर्यत या ठिकाणी खाल्ली पायथ्यावरून सुटली आणि परत एकदा लढत चालवली. पड्याल पिवळं वादळ, आड्याल ब्लॅक व्हाईटचा साज आहे. दोघांच्यात काटा की लढत चालू आहे. कोण होतोय बिंजोरचा मानकरी? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर आणि चेतन ड्रायव्हर कारणकरांचं निर्वाद वर्चस्व.
निर्वाद वर्चस्व. आपल्या शर्तीत डावी साईड. धन्यवाद.
सुंदर अशी गाडी आणली चेतन ड्रायव्हरनं. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. या ठिकाणी सुंदर अशी मागाची शंभूची गाडी पावली आणि हनुड्यावर मोरगावकरांचा या ठिकाणी आदत किंग पावला. त्याबद्दल या ठिकाणी संतोड्यावरला एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. संतोड्यावर आपलं बक्षीस हनुड्यावर यांच्याकडून घ्यायचं आहे.
नगर बिंदना होता या हनुमान प्रसन्न मित्रांग राहुल चौधरी काटे टोलनाका दोन मधले एकवीस हजार जवळ आई कालवाई प्रसन्न सोनदाई थोरवे उकरुल. बिंदोरच्या गोळाचे मानकरी निशान लक्ष्मण पाटील खोनी यांचा सूर्य बलाल आणि अक्षय कदम धरणाकॅम यांचा डॉल्बी बिंदोरच्या गोळाचे मानकरी यांचं अभिनंदन. या राजेश शेठ बैकर पळस्पे पनवेल आपलं सहर्ष स्वागत आहे या ठिकाणी. मन्याबाई बैलाचे मालक आणि आकाश ठोंबरे आपलं देखील अभिनंदन. सुंदर गाडी बनली सूर्या आणि डॉल्बीची गोलाचे मानकरी.
या ठिकाणी पलवान आदित सेठ नलावडे आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्षाचं स्वागत आहे. त्याचबरोबर बापूसेठ निंबोरे आपलं सुद्धा सहर्षाचं स्वागत आहे. सुधीर सेठ गिसरे आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्षाचं स्वागत आहे. ज्या शर्ती जमलेल्या आहेत त्या ठिकाणी परदेशी खाली पायथ्यावर जायचंय आणि बॅरिगेटच्या बाहेर या ठिकाणी.